नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत भिजवलेल्या कडधान्यांपासून अतिशय अप्रतिम अशी रेसिपी. याआधी तुम्ही अशी रेसिपी कधीच केली नसेल. जर लहान मुले किंवा घरातील इतर लोक भिजवलेले कडधान्य किंवा मोड आलेले कडधान्य खात नसतील तर तुम्ही या पद्धतीने ही रेसिपी नक्कीच ट्राय करू शकता. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपल्याला अर्धी वाटी वाटाणे, अर्धी वाटी हरभरा आणि अर्धी वाटीला कमी मूग आणि मसुरा घ्यायचा आहे. यानंतर हे आपल्याला रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवायचं आहे. रात्रभर पाण्यात भिजत ठेवल्यानंतर सकाळी आपल्याला यामधील जे पाणी आहे ते काढून घ्यायचं आहे. आता इथे आपण यामधील सर्व पाणी काढून घेतलेलं आहे आणि हे एक दोन वेळा चांगले स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. आता इथे आपण हे स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्यानंतर हे असेच एका साईडला ठेवून देणार आहोत. यानंतर इथे आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे स्वच्छ धुवून घेतलेले कडधान्य एका वाटीने मोजून यामध्ये घालायचं आहे. इथे मी 2 वाटी हे भिजवलेले कडधान्य या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता ज्या वाटीने आपण कडधान्य मोजून घेतले आहेत त्याच वाटीने अर्धी वाटी पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही या पद्धतीने इथे आपण हे बारीक करून घेतलेलं आहे. आता हे बारीक केल्यानंतर यामध्ये आपल्याला बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची घालायची आहे. थोडीशी कढीपत्त्याची पाने आपल्याला यामध्ये घालायची आहेत. यानंतर बारीक चिरून घेतलेले आले यामध्ये घालायचं आहे. यानंतर 2 ते 3 चमचे फ्रेश दही आपण यामध्ये घातलेला आहे आणि ज्या वाटीने आपण कडधान्य मोजून घेतले त्याच वाटीने अर्धी वाटी रवा आपण यामध्ये घालायचा आहे आणि पुन्हा एकदा अर्धी वाटीला अगदी थोडेसे कमी पाणी आपण यामध्ये घालून घेतलेलं आहे. वरून थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातलेली आहे. हे सर्व आता आपल्याला पुन्हा एकदा मिक्सरला बारीक असे करून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही या पद्धतीची कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे. अगदी खूप पातळही नाही किंवा अगदी खूप घट्टही नाही असे मिश्रण इथे आपण तयार करून घेतलेलं आहे. आता हे तयार केलेले मिश्रण आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत.
तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. यानंतर चवीपुरते मीठ इथे आपण घातलेलं आहे. 1-2 चमचे धणे पावडर घातलेली आहे आणि अगदी चिमूटभर बेकिंग सोडा यामध्ये घालायचा आहे. आणि याच मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडेसे पाणी घातलेलं आहे आणि हे पाणी आपण यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे मिश्रण चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. एक 2 ते 3 मिनिटांपर्यंत आपल्याला हे या पद्धतीने मिक्स करत राहायचं आहे. आता इथे हे मिक्स करून घेतल्यानंतर यावरती आपण पुन्हा एकदा थोडीशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे. आता हे मिश्रण जे आहे ते आपले तयार झालेलं आहे. इथे आपण एका साईडला गॅसवरती तवा छान गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. याला आपल्याला थोडेसे तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावल्यानंतर इथे आपण थोडासा पाण्याचा शिंतोडा यावरती मारलेला आहे आणि हा जो तवा आहे तो आपल्याला छान असा टिश्यू पेपरने स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. आता हा तवा छान असा टिश्यू पेपरने स्वच्छ पुसून घेतल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला गॅसचा फ्लेम हा हाय करायचा आहे आणि यावरती आपल्याला 1 चमचा बॅटर टाकून घ्यायचा आहे आणि हे बॅटर आपल्याला या पद्धतीने छान असे पसरवून घ्यायचं आहे आणि अगदी अलगद हाताने इथे आपल्याला हा डोसा या पद्धतीने तयार करून घ्यायचा आहे. पुन्हा एकदा आपण यावरती थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकलेली आहे. इथे तुम्ही यावरती बारीक चिरून घेतलेला कांदा, टोमॅटो देखील टाकू शकता. यानंतर 1-2 मिनिटांनंतर याच्या कडेने आपल्याला या पद्धतीने तेल सोडायचं आहे, जेणेकरून याच्या कडा ज्या आहेत त्या छान अशा सुटल्या जातील. आता यावरती आपण तेल सोडल्यानंतर गॅसचा फ्लेम इथे आपल्याला मीडियम करायचा आहे आणि मंद आचेवरती हा डोसा छान असा भाजून घ्यायचा आहे. यानंतर इथे मी थोडेसे तूप यावरती टाकलेलं आहे. तुम्हाला जर आवडत नसेल तर तूप नाही टाकले तरीसुद्धा चालेल. तुम्ही इथे या डोशाला बटर देखील लावू शकता. आता एक 5 ते 7 मिनिटांनंतर पाहू शकता तुम्ही या डोशाचा कलर हा चेंज झालेला आहे आणि याच्या कडा ज्या आहेत त्या आपण काढून घेतलेल्या आहेत. आपण हा डोसा आता काढून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही अगदी क्रिस्पी कुरकुरीत डोसा इथे तयार झालेला आहे.
तुम्हाला डोसा पाहूनच कळत असेल, अतिशय कुरकुरीत आणि चविष्ट असा हा डोसा इथे तयार झालेला आहे. इथे तुम्हाला चटणी देखील करायची गरज नाही. तुम्ही हे डोसे दह्यासोबत देखील खाऊ शकता. तर तुम्हीसुद्धा याच पद्धतीने ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा आणि कशी झाली ती कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन.